NAVPRABHAT NEWS, नव्या दिवसाची नवी बातमी.
हा आहे साठे वस्ती परिसर. हा एक नैसर्गिक ओढा आहे. तिथे लागूनच एक नामांकित सोसायटी आहे. काल पावसामुळे ओढ्याला अचानक मध्यरात्री पूर आला. सोसायटीच्या असलेल्या या पुलाखाली एकदम छोट्या नळ्या आहेत आणि 20 ते 30 फूट उंच कंपाऊंड आहे. पुरामुळे तेथे वाहून आलेले झाडे झुडपे आणि जलपर्णी त्या कंपाऊंडला अडकून पाणी तुंबले आणि साठेवस्ती परिसरात नागरिकांच्या घरात पाणी शिरले. हा प्रकार दर पावसाळ्यात वारंवार घडत असून स्थानिक प्रशासन मात्र बघायची भूमिका घेत आहे. यावर कायमस्वरूपी मार्ग काढावा आणि ठोस पावले उचलून अतिक्रमणे काढून टाकावी, यासाठी मागणी जोर धरू लागली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच NAVPRABHAT NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.